तर हर हर महादेव मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. जो आपला पहिला व्हिडिओ होता मराठी vs कन्नड, त्या व्हिडिओला तुम्ही खूप मस्त प्रतिसाद दिला आणि त्या व्हिडिओला व्ह्यूजसुद्धा खूप छान आलेले आहेत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की मराठी vs कन्नडमध्ये प्राण्यांना काय म्हणतात. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके, चालू करूया.
डन.
हां, तर मला सांग, अं, कन्नडमध्ये सशाला काय म्हणते? ससा.
मोला.
सशाला काय म्हणते?
मोला.
मला का मला?
मोला.
मला. आणि वाघाला काय म्हणतात? वाघ.
हम्म, हुली.
हुली. आणि सिंहाला?
सिंहा.
सिंहाला सिंहा म्हणतात.
हम्म.
असं का? अं, आणि ह्याला मगरमच्छला?
मोसळी.
मसोळी. मसोळी. अं, चित्ता?
चिरते.
चिराते. अं, आणि कोंबडीला?
कोळी.
कोळी.
हम्म.
आणि कोंबड्याला काय म्हणतात मग?
हम्म, कोंबडीला हुंजा.
<laughs> हुंजा. <laughs> असं का?
कोळी हुंजा.
आणि ह्याला कुत्र्याला?
नाई.
नाही. आणखीन काय बरं, काय विचारावं तुला आणखीन? आणि ह्याला मांजरीला काय म्हणतात?
बेक्कू.
काय म्हणते?
बेक.
बेक. मांजरीला बेक म्हणते. थांब, मी लिहून आणलंय, आणखीन विचारतो तुला. उंदराला काय म्हणते? उंदराला?
इली.
इली. इलू इलू.
इंचबत्तू इली.
<laughs> इंचा बीती आणि इंचा बत.
इंचबत. आपल्या गावठी भाषा इंचबत.
हा हा हा.
सिटी भाषा इली.
इली.
पुस्तक भाषा इली.
आणि बदकाला काय म्हणते?
बदक.
हम्म.
बदक म्हण.
बदक बदक ते पाण्यामध्ये नसते का?
हमसा, नीरकोळी हमसा.
हा, निरकोळी हमसा.
हां. हम्म.
आणि कासवाला?
कासव.
हम्म.
कासव.
कासव पाण्यात नसते का? कासव पाण्यामध्ये पाण्यामध्ये फिरतंय ते
हम्म.
कासव.
अं, मछली.
मछली नाही रे, कासव कासव.
हां, माहीत नाही.
आणि गायला काय म्हणतात मग?
येत.
हा, आणि बैलाला?
येतो. दना.
हम्म?
दना.
दना. आणि ह्याला बकरीला काय म्हणतात?
हम्म,
हम्म?
कुरी.
कुरी. बकरीला आणि बकरीला कुरी म्हणतात. आणि डुकराला?
हंदी.
हंदी.
हम्म.
काय म्हणतात?
हंदी.
हंदी. आयला काय पण वेगळंच आहे राव मित्रांनो, आपल्या ह्याच्या भाषेमध्ये काहीतरी वेगळं म्हणते, त्यांच्या इकडे वेगळंच म्हणतात.
नी हंदी.
आणि गाढवाला काय म्हणतात?
हम्म, कत्ती.
हा, कत्ती.
कत्ती.
आणि घोड्याला?
हम्म, कुद्री.
त्याला कत्तीन, ह्याला कुद्री.
कुद्रे.
आणि उंटाला?
ಒಂಟಿ.
वंटी, वंटी. आणि हातीला?
ಆನೆ.
काय?
ಆನೆ.
आणि कायला काय पण नाव आहे तर इंटरेस्टिंग, एकदम खतरनाक खतरनाक. आम्ही सिंह झालं, वाघ झालं, आणखीन आणखीन काय आहे बाबा की ह्याला काय म्हणते तुला माहिती का?
हम्म,
मराठीत कशाला काय काय म्हणते? हा होय, वाघ झालंय, चित्तावी झालंय, आपलं कोंबडी झालंय, आणखीन बरं हा माशाला काय म्हणतात?
हम्म, माशा, मछली. मीना.
मेना,
हम्म.
मेना. भरपूर आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो आपण विचारलंय बरं का रियाला की कोणत्या प्राण्याला काय काय म्हणतात. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा मला कमेंटमध्ये की कसा वाटतोय, मला कमेंटद्वारे नक्की सांगा. ह्यात काय चुकलं असलं तरी कमेंटद्वारे नक्की सांगा.
हम्म. कन्नड ज्यांना येत आहे, मी करेक्ट उत्तर दिली की रॉंग, नक्की कमेंट करके बताई.
हां, कमेंट करून नक्की सांगा म्हणा
कमेंट करून नक्की सांगा.
माझं काय चुकलंय का.
चुकलंय का माझं काय सांगा नक्की.
हां, तसं तू सगळं चुकत असते, म्हणजे चुकत नाही काय असं म्हणायचं मला. <laughs> तर मित्रांनो काय चुकलंय का ते पण नक्की सांगा. आणि व्हिडिओला बघूया, ह्या जर व्हिडिओला आपल्या पाच सहाशे लाईक आल्या ना तर पुढचा व्हिडिओ एकदम खतरनाक बनवूया आपण. त्यामुळं
हां, आणि पुढचा व्हिडिओ काय पाहिजे तुम्हाला, काय बद्दल, प्राणीबद्दल किंवा पक्षाबद्दल, अं, काय पण जनरल नॉलेज, कन्नड मराठी vs जे पण काय म्हणतात माहिती पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा.
हो पक्षाबद्दल, हो जे पण तुम्हाला माहिती पाहिजे
आम्ही नक्की बनवूया व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल.
नक्की बनवूया. हा हो, पब्लिकसाठी काय पण.
धन्यवाद. पब्लिकसाठी काय पण.
ओके चालतंय मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
धन्यवाद.
बाय.